हे सावरीचे गाली भेटले.
एक अंडी टाकली, दुसरी अंडी आली आता आमची.
इकडे ठेवल्या ना, चालू ट्रॅक्टर घेऊन.
थोडी मजा कमी आहे, कारण की आम्हाला थोडंफार दुःख आहे.
विश्व विक्रम करू ही आमच्या पोरांचा काय रे बोलतात इच्छा आहे आमच्या पोरांची.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी आणि आम्ही चालले आहोत आता सावर आणायला. तर ही नानाची गाडी आणि सामान भरले सगळी, सावर कापायला मशीन कुऱ्हाड सगळं भरले. नाना आतमध्ये नाना आला का लगे आम्ही जाऊ सावर तोरायला. बाकी पोरं सगळी आमची तिथं पुरं गेलेली आहेत, सगळी तयारी केले फक्त तोराची आता. चल तर मग कंटिन्यू आपल्या ब्लॉगसोबत. तर मित्रांनो, येत आमची हत्यारा. आता यातले एक हत्यार घेऊन जाऊ आम्ही हंडी तोराला. हा आता आमच्या हत्यारा ठेवतो आम्ही. ही कुऱ्हाड अजून एवढी आहेत.
क्या सीन है, वाह क्या सीन है.
गाडी घरी आहे. बाया बाया नली का?
हे सावरीचे गाली भेटले.
ठीक है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एथिकेट सीख लो, तमीज सीख लो और अपना काम धंधा ढूंढो कोई, ठीक है? ये क्या है?
हे बघा, ही आमची सावर, सगळी मंडळी जमली तर अर्धी कापली जाऊ. आमची सावदा पडलेली आहे.
चिवडा का? अरे कसा धक्का?
हे टोक तुटल.
अंडे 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 अंडे.
उचला उचला, उचलले उचलले.
दोन तीन गाडग्यांची.
एक अंडी टांगली आता आम्ही, एक अंडी टाकली, दुसरी अंडी आली आता आमची. येऊ दे रे.
संगम भांडा.
हो खाली. हो देव. आता आमच्या दोन्ही अंड्या इकडे ठेवल्या ना, चालू ट्रॅक्टर घेऊन. ट्रॅक्टर कुठून काढतो आम्ही. चला तर गाईज, आम्ही आता आधी हे आमचे अंडे आहेत. आस्ते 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 ती चालले आम्ही. हो देव रे.
त्याच करा देवर आता.
हो देव रे. बोला गोपाल कृष्ण भगवान की.
मला तुला कपडे कुठे धुतले?
आता लोक यावर्षी आमच्या निखिल निखिल नाही आता.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
हे तिकडे राखू, तिकडून आपल्या लोटा.
बघू ट्रॉफी दे. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते
ए वाला, तू काय व्हिडिओ करतोय?
महाराष्ट्रामध्ये निसर्ग.
तर आता आम्ही अंडी घेऊन चाललो. चला रे. तर तुम्हाला कसं वाटतं या वर्षीचे दहीहंडी उत्सवाला?
आंदू थोडी मजा कमी आहे, कारण की आम्हाला थोडंफार दुःख आहे. आमच्या निखिल यांचा आजूच मेले, म्हणून त्या जीवन आम्हाला कमी नक्कीच आता वाटतं.
थांब रे, थांब तिकडला.
या वर्षीच्या आपल्या हंडीबद्दल तुमचं काय मत आहे? कसं वाटतं तुम्हाला आता?
काय नाही, एकदम चांगला प्रोत्साहन आहे पोरांचा. फक्त निखिल नाही, त्याच्यामुळे थोडा या वाटतं मला.
आज गोंगाट नाही.
भले एक मेंबर कमी आहे, पण दरवर्षी जाऊन या वर्षी आम्ही राडा करू, टेन्शन
तरी पण निखिल आमचा 10 पोरांचा एक जरा निखिल आहे, पण तो आवाज थोडा कमी आले, त्यांचा दुःख झाल्यामुळे.
आवाज होता.
वाटतं तुम्हाला आपले या वर्षीच्या हंडीबद्दल?
तर मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही 8 थर लावलेलं, तर अंदू आम्ही 9 ते 10 थर लावायचा कोशिश करू आम्ही. तर आताच खबर आले का कोकण नगर याई 10 थर लावल्या, तर आम्ही त्यांना 11 थरांची टॉप करू आणि आम्ही विश्व विक्रम करू. ही आमच्या पोरांचा काय बोलतात इच्छा आहे आमच्या पोरांची.
तुमसे ना हो पाएगा.
संघर्ष आहे पोरांचा.
11 थर नक्कीच लावू.
एकदम बेकार.
दाखवतो तुम्हाला.
राडा होणार, पोरा ऐकणार नाही नक्की आमचा.
ए साईडला साईडला.
यो आमचा मेंबर जाम मेहनत घेतो.
भाईने एकट्याने अंडी उचलले.
जायला आपण सांग, हा कुठे गेलतो आपण ह्यो?
हे कोणला घालायचे यार?
कल्याणच्या बाजारला गेलतो आणायला सकाळी आज.
असं ठेव माझे घाले.
वाघ आमचा वाघ कुणाला जाते. ते केली वाटप चालू आहे. दान धर्म करतो आमचा भाई, तो पण खाते.
ऑलराऊंडर आहे ना.
एकच बाहेर येईल आली.
चरवले आम्ही वरती ग्रीस लावाला. मंडळी जमली इथे सगळी आता. हे आमचे साऊंड सिस्टीम एकदम कडक. 7 वाजल्या ना आता, जस्ट हांडी उभी केली 7 वाजता. आता आम्ही पोहराची सुरुवात करू.
चार चार नाही, अजून पाचवा चालले. काय भरते त्या सिद्ध मला अजिबात गॅरंटी नाही. आम्ही इथं जेवलो तो नको भरू नको भरू, दुपारी भरून घरी गेला.
पाऊस आला उलट आता बरा झाला काय. सगळी सुकले.
आकाशची पुरी झाली, आकाशची पुरी झाली. याला सर्वच ना वरती बघ. ए ए खाली नाही, निघू चोर बाया पण तिथंच गेलता. अटकून राहिलेला, इथून सरकत नाही तिथून वरती. बाला बाला.
हा काय सलामी ते चार चार पाच पाच सरावताना सलामी ते सांगता.
ए केली कार. हे पला कार पला.
अक्काला भेटवले र. धुमी केली का तुम्ही?